नमस्कार. अर्णवने लावण्याशी लग्न करायला होकार दिलेला असतो, तर इकडे ईश्वरीचं लग्न राकेशशी ठरलेलं असतं. पण अर्णवने मात्र राकेशला धमकी दिलेली असते की काहीही झालं तरी मी मिस इंदोरच्या आयुष्याची वाट लावू देणार नाही. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मिस इंदोरचं लग्न तुझ्याशी होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र राकेश चांगला टेन्शनमध्ये आलेला असतो. तर इकडे ईश्वरीच्या वडिलांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरीचे वडील स्वतःशीच म्हणत असतात, नाही ईशू बाळा, तुला या माणसाशी लग्न करायचं नाही. ईशू बाळा, माझंच खरं तर चुकलं, नको त्या माणसावरती विश्वास ठेवला आणि स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घ्यायला निघालो. काय करू मी आता, कसं थांबवू तुला? पण काही झालं तरी मला तुला थांबवायचं आहे. ईशू बाळा, तुला या माणसाशी मला लग्न करू द्यायचं नाही. तेव्हा मात्र ईशू खूपच घाबरलेली असते. ईश्वरी स्वतःशीच म्हणत असते, बाबांच्या मनात काहीतरी चालू आहे जे मला दिसतंय, पण बाबा असे का वागतायत? बाबांना काहीतरी वेगळं सांगायचं होतं का? त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, काय झालं ईशू? त्यावेळेला ईश्वरी म्हणते, काही नाही. तेवढ्यात आकाशचा फोन नम्रताला आलेला असतो. त्यावेळेला नम्रता बोलते, आकाश सर बोला ना. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, इकडे खूप मोठा घोटाळा झालाय, दादानी लावण्याशी लग्न करायला होकार दिलाय. हे ऐकताच नम्रता बोलते, काय, अर्णव सर आणि लावण्या लग्न करतायत? हे ऐकून ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. ईश्वरीच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं. त्यावेळेला लगेच नम्रता फोन ठेवते आणि ईश्वरीला म्हणते, झालं तुझ्या मनासारखं झालं का? अगं बघितलंस का, लावण्या आणि अर्णव सर लग्न करतायत. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, करू देत की लग्न, त्यात काय आहे? त्यांचं लग्न झालं तर मला काय फरक पडणार आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी नम्रता बोलते, खरंच ईश्वरी, तुला खरंच काहीच फरक पडणार नाही? तुझं खरंच अर्णव सरांवरती प्रेम नाही आहे का? ईशू अगं तू असं कसं काय बोलू शकतेस, तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला काहीही बोलायचं नाही, काहीही ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, मी जे काही बोलते तेच खरं आहे. त्यामुळे माझ्यावरती उगाचच भलते सलते आरोप करायचे नाही. आणि ईश्वरी तिथून निघून जाते आणि स्वतःच्या बेडरूममध्ये रडत असते. ती म्हणत असते, अर्णव सरांचं आणि लावण्याचं लग्न होतंय, या गोष्टीचं मला का वाईट वाटतंय? मला तर उलट आनंद व्हायला पाहिजे की तो माणूस कायमचा माझ्या आयुष्यातून निघून जाईल, पण नाही, मला तर आनंद होतच नाहीये. असं काय हे सगळं घडतंय मलाच कळत नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी नम्रता ईश्वरीला बोलते, ईशू अगं विचार कर, तुझं अर्णव सरांवरती प्रेम आहे, तुझ्या डोळ्यामध्ये दिसतंय. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, प्लीज ताई मला एकटीला सोड, मला काही बोलायचं नाहीये, प्लीज ताई प्लीज समजून घे.
तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सुप्रिया ईश्वरीच्या वडिलांच्या मनाची कासावीस बघत असते. ती म्हणत असते, काय झालंय काय तुम्हाला? अहो तुम्ही शांत का बसत नाही आहात? चल बिचल का आहात? तुम्हाला काही सांगायचं आहे का? त्यावेळेला ईश्वरीचे वडील डोळ्याने इशारे करत असतात. त्यावेळेला सुप्रिया बोलते, खरं सांगायचं तर तुम्ही काय बोलताय ते सुद्धा समजत नाही, पण मला वाटतं काहीतरी भयानक आहे जे तुम्हाला सांगायचं आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, बाबा बाबा मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला ईश्वरी आत येते आणि म्हणते, काय झालंय काय, मला नीट सांगाल का? मला तर कळतच नाहीये काय झालंय, कशाला एवढी चिडचिड करताय? बाबा जे काही असेल ते स्पष्टपणे बोला बघू, तुमच्या मनात नक्की काय चालू आहे ते जर का तुम्ही मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरी लगेच असं बोलताच ईश्वरीचे वडील बोलतात, बाळा मलाच कळत नाही. त्यावेळेला राकेश तिथे आलेला असतो आणि राकेश बोलतो, ईश्वरी अहो कशाला तुमच्या बाबांना त्रास देताय? अहो तुमच्या बाबांच्या मनात असं काही नाही, तुम्ही उगाचच त्यांना त्रास देऊन सारखं सारखं तेच तेच विचारू नका. त्यावेळेला नम्रता मोठ्याने बोलते, राकेशजी तुम्ही जरा गप्प बसाल, कारण तुम्ही मध्ये मध्ये नाही बोलात ना तर बरंच होईल. राकेशजी तुम्ही जरा शांत बसा, हा आमच्या घरचा प्रश्न आहे. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, ईश्वरीजी नम्रतांना सांगा की आपलं लग्न ठरलंय, नम्रता माझ्याशी असं का वागतायत? तेव्हा लगेच नम्रता बोलते, प्लीज तुम्ही जरा शांतच बसा, कारण मला तर असं वाटतंय की कुठेतरी पाणी मुरतंय. तेव्हा मात्र राकेश चिडतो आणि बोलतो, नम्रताजी मी तुमच्याशी एवढं प्रेमाने बोलतो याचा अर्थ तुम्ही माझ्याशी कसंही बोलाल कसंही वागाल असं होत नाही. तेव्हा मात्र नम्रता बोलते, मला तुमच्याशी कसंही वागायची गरज नाही, जरा तरी विचार करून वागा तुम्ही काय वागताय ते. खरं सांगायचं तर तुम्हीच स्वतःहून त्रास करून घेताय आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. प्लीज प्लीज जरा शांत बसा, बाबांना काय सांगायचं आहे ते कळू देत मला. तेव्हा मात्र राकेश बोलतो, माझं काय चुकलंय नम्रता? त्यावेळेला मात्र ईश्वरीच्या वडिलांच्या तळपायाची आग मस्तकात जात असते, त्यांना खूपच राग आलेला असतो, ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला ईश्वरीचे वडील म्हणतात, कसं सांगू मी, ते स्वतःशीच बोलत असतात, देवा मला शक्ती दे, विघ्नहर्ता तू या घरात आलायस, आता तरी माझ्या मुलीवरचं संकट दूर होऊ देत. आणि ते स्वतःहून उठण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे मात्र सगळ्यांचं बोलणं सुरू असतं, सगळेजण बोलत असतात की तुम्ही जरा शांत व्हा शांत व्हा, पण त्याच वेळेला मात्र मोठ्यानी नम्रता बोलते, आई बाबांना नक्की काय सांगायचं हे आपल्याला जाणून घ्यायला नको का? आई, आपण इशूचा हात असा कसा कुणाच्याही हातात देऊ शकतो? त्यावेळेला जयू आत्या बोलते, अगं काय चाललंय नमू तुझं? तू असं कसं काय बोलू शकतेस? नमू अगं जरा विचार कर, तू जे काही बोलतेस ते चुकीचं बोलतेस. त्यावेळेला नम्रता बोलते, मी काही चुकीचं बोलत नाहीये आणि प्लीज प्लीज आता तरी विचार करा. बाबांच्या मनात काहीतरी सलतंय म्हणून तर बाबा असे वागतायत. तुम्ही जर का विचार केला तर बरं होईल. मला खरं तर कळतच नाहीये, तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर. त्यावेळेला मात्र खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला खूपच मोठ्याने सगळेजण बघत असतात. जयू आता खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच ईश्वरीचे वडील व्हीलचेअरवरून उठतात आणि सटासट राकेशचं थोबाड फोडतात. तेव्हा मात्र राकेश त्यांच्याकडे बघतच बसतो आणि त्याच वेळेला चांगलाच धक्का सगळ्यांना बसलेला असतो. सगळेजण खूपच घाबरलेले असतात. त्यावेळेला लगेच ईश्वरीचे वडील मोठ्याने बोलतात, पुरे, आता या विषयावर मला काही बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे बंद झालेला बरा. हा विषय जर का वाढला तर नको ते होऊन बसेल. तुम्ही जर का हा विषय थांबवा. त्यावेळेला ईश्वरीचे वडील बोलतात, ए नराधम, पहिल्यांदा माझ्या घरातून चालता हो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या घरात यायची? आताच्या आता इथून निघून गेलास तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय नाही ताणला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ईश्वरी बोलते, बाबा काय झालंय? त्यावेळेला लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, बाळा माझंच चुकलं की या माणसाशी लग्न कर म्हणून मी तुला सांगितलं, पण नको करूस, हा माणूस एक नंबरचा खोटारडा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीला आता सगळं तिचे वडील सत्य सांगतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.